सोलापूरमध्ये बिनविरोधाच्या वादातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांची निर्घृण हत्या करण्यात आल्यानं राज्यात खळबळ उडाली होती. या घटनेनंतर सोलापुरात मोठा आक्रोश व्यक्त होत आहे. मनसे नेते अमित ठाकरे यांनी या हत्येप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत निवडणुका कोणत्या पातळीवर पोहोचल्या आहेत हे पाहण्यासाठी त्यांनी आपला प्रचार सोडून एक दिवस सोलापुरात यावं असं आवाहन केलं. सरवदे यांच्या लहान मुलीने केलेल्या भावनिक आवाहनामुळे अमित ठाकरे भावूक झाले. ही घटना सोलापूरच्या प्रभाग क्रमांक दोन वार्डात घडली. भाजपाच्या अधिकृत उमेदवार शालन शिंदे आणि अपक्ष उमेदवार रेखा सरवदे यांच्यातील वादातून हा प्रकार घडला. रेखा सरवदे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर शालन शिंदे यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या बाळासाहेब सरवदे यांच्यावर मिरचीबूट टाकून कोयता, चाकू आणि गुप्तीने वार करण्यात आलं, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी भाजप उमेदवारासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. महाविकास आघाडीनेही या हत्येचा निषेध करत भाजपाच्या राजकारणावर निशाणा साधला आहे.
पण मला इकडे असं मी डॉक्टर नाही होणार.
भावनिक झाला आहात.
कोण नाही होणार.
बाळासाहेबला न्याय मिळालाच पाहिजे.
त्यांच्या दोन मुली माझ्यासमोर रडतात, मला मला मुला- मुलाची आठवण आली. काय होईल मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं? त्या दोन मुली तुम्ही आज कृपया करून जाऊ नका. पत्रकारिता सोडा, तुमचा आता माणूस जी- जिवंत आहे की नाही, ही काय परिस्थिती करून ठेवली आपण? आणि भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे, एवढी पडली आहे तुमची. हा? पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात अ, अ, पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत. मी जसा बघून आलो ना, तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा ब- मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय आहे. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. तर अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही? मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
कमिशनर पोलीस यांना आम्ही निवेदन दिलं आहे की पहिल्यांदाच खूप वर्षानंतर किंवा पहिल्यांदाच राजकीय हेतू पुरस्सर पॉलिटिकली मोटिवेटेड मर्डर हा सोलापुरात झालाय.
लॉ आणि ऑर्डर, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झाली आहे, प्रशासन पूर्णपणे कोलॅप्स झालंय. पोलीस आणि प्रशासन अतिशय खूप मोठ्या प्रमा प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करत आहेत असं दिसून येत आहे. भाजप साम दाम दंड आणि आता रक्त, लोकांच्या रक्तासाठी भुकेजलेली आहे. आता लोकांचे बळी सोलापुरात जात आहेत. केवळ बिनविरोध निवडणूक होण्यासाठी हे सगळे प्रकार चालू आहेत आणि सत्तेचा माज आणि सत्तेची एवढी लालच या लोकांना आली आहे की आज कोणत्याही प्रकारची जी महाराष्ट्र आणि सोलापुरातली सोलापुराची जी संस्कृती आहे त्याला काळीमा फासण्याचं काम हे भाजपने केलं आहे. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. महाविकास आघाडीने आज हे पत्र, आज निवेदन पोलिसना दिलं आहे, कमिशनर पोलीस, आणि कारवाई झाली पाहिजे. ह्याला कोणत्याही प्रकारचं कौटुंबिक वाद न लेबल करता हे राजकीय हेतू पुरेसर पुरस्सरच झालं आहे. आणि आज सीपीने रेकॉर्डवर आणलंय की शंभर टक्के पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, कारण का कोणाचा तरी फॉर्म विड्रॉ करण्याच्या दबावा दबावाखाली हे करण्यात आलं आहे आणि त्याच्यातून हा मर्डर झाला आहे. पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, सीडीआर तपास झाली पाहिजे, जे कोणी दोषी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे, एक स्पेशल कमिटी ह्यासाठी नेमली पाहिजे, हा आमचा अर्ज आग्रह आहे. एवढंच नाही तर इलेक्शन होईपर्यंतही इलेक्शन पारदर्शक झालं पाहिजे, ह्यासाठी पण पोलीस प्रशासनाची कोणत्या पद्धतीत तयारी आहे, कारण का आम्हा पैसे वाटप होणार आहे, दहाच्या नंतर पण आचारसंहितेचं उल्लंघन होणार आहे. जे सत्ताधारी आहेत त्यांना तुम्ही करायला देणार आणि आमच्यावर दबाव आणणार. जे तडीपारच्या नोटिसेस आहेत ते दोन्ही साईडला मिळाल्या पाहिजेत, गुन्हा दाखल हे दोन्ही साईडला झाले पाहिजेत, नाहीतर बिनविरोधच करा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेणार नाही, अशी ताकीद आम्ही या ठिकाणी पोलीस कमिशनरना दिले.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारीच्या वादातून मनसे विद्यार्थी सेनेच्या शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदेंचा खून झाला होता. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. या खून प्रकरणातील शंकर शिंदे, सुनील शिंदे, आलोक शिंदे आणि महेश भोसले हे चार संशयित फरार झाले होते.
काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात अ, बाळासाहेब सरवदे वय छत्तीस त्यांच्या खून झालं होतं. त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेल रोड पोलीस स्टेशनला अ, मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेले आहे. अ, राहुल शिंदे, अतिश शिंदे, तानाजी शिंदे, अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पाच अ, आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रक्रिया केलेली आहे. उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता अ, सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत. तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे. अ, तपास आता इनिशियल स्टेजला आहे. अ, जे- जेवढं तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार आहे.
सर, अ, साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामागे राजकीय कारण आहेत की वैयक्तिक कारण आहे, त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने काही पावलं उचलली जातात?
फिर्यादीच्या फिर्यादनुसार फिर्यादीच्या बहीण अ, रेखा सरवदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केले होतं, पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे. त्यानंतर अ, त्यांच्या फिर्यादनुसार हे अ, शालन शिंदे आणि त्यांच्या अ, अ, कार्यकर्ते, परिवारचे लोक काही जण अ, यांच्या मोहल्ल्यात येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं, अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत. त्यावर जाब विचारण्यासाठी अ, मृतक आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर अ, शंकर शिंदे यांच्या घरासमोर अ, जे भांडण झालं त्यात हे अ, चाकूने स्टॅबिंग झालेले आहेत आणि अ, हे घटनाक्रम आहे. आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला अ, त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं he was तिथं मृत मृत झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं.
आरोपींनी डोळ्यात चकमक घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वार केला असं देखील एफ I आरमध्ये केलं आहे. काय घटनाक्रम काय नेमकं सांगता?
ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही, because investigation आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे. फिर्यादीला अशा त्यांनी अ, फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे. ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते अ, जे सीन ऑफ क्राईमचं मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केलेलं आहे.
अ, राजकीय अ, मंडळींचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे. आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं. काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर?
आता मृतकांच्या सख्खभाऊ जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहे, त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल के- केलेले आहे. बाकी अ, जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे अ, मागे पुढे जे काही घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे. तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही अ, वाढवणार आहे.
सर, अ, सारंग शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं मत आहे की आमच्यावरती जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न सुरुवातीला केला. त्यामुळे सारंग शिंदे यांच्याबद्दल काही तक्रार पोलिसात दाखल झाली आहे का किंवा त्यांच्याकडून काही गुन्हा
ॲज ऑफ now अशा काही कंप्लेंट नाही आहे.